आज दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शहरातील तारकपूर बस स्टँड येथे सकाळी दहा ते दुपारी एक वाजेपर्यंत बरेली शरीफ येथील आला हजरत यांच्या एकशे सहाव्या उर्स शरीफ निमित्त मुकुंदनगर परिसरातील इन्सानियत फाउंडेशन व अजलाने रजा वेलफेअर फाउंडेशन तर्फे मोफत रक्तातील साखर तपासणी शिबिर करण्यात आले. या प्रसंगी इन्सानियत फाउंडेशनचे अध्यक्ष मतीन पठाण, उपाध्यक्ष जमीर शेख, खजिनदार फरदीन खान व सदस्य शाहरुख खान, तौफिक शेख, अफरोज शेख, वसीम तांबोळी, दबीर शेख व मेडिकल प्रतिनिधी श्री अविनाश गिरी व फिरोज सय्यद यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. शिबिरात एकूण सत्तर ते ऐंशी प्रवासी व परिवहन कर्मचारी यांची तपासणी करण्यात आली व औषधोपचार करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आगार प्रमुख श्री अभिजित चौधरी व त्यांचे कर्मचाऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
नमस्कार. आज इथे उर्सा आला हजरत निमित्ताने इन्सानियत फाउंडेशन व अजलाने रजा ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत रक्तगत रक्त शुगर तपासणी ही शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आजच्या दगदगीच्या जीवनात लोकांना त्यांच्या आरोग्याची काळजी फार कमी आहे, म्हणजे लोकांना वेळ नसतो का त्यांनी आपली आरोग्य तपासणी वेळोवेळी करावी. अशा लोकांसाठी आज आम्ही इथं तारकपूर बसस्टँड इथं अ, या शिबिराचे आयोजन केलेले आहे. हे शिबिर मोफतमध्ये आहे. इथं आम्ही अ, लोकांची, नागरिकांची शुगर तपासणी करून अ, ज्यांना जे असं आम्हाला वाटत आहे का यांची शुगर जास्त आहे, त्यांना आम्ही औषधं सुद्धा प्रोव्हाइड करत आहेत. आणि भविष्यात आमच्या फाउंडेशनद्वारे, इन्सानियत फाउंडेशनद्वारे आम्ही असेही आरोग्य शिबिर घेत राहणार आहोत. अ, आणि येत्या अ, या महिन्याच्या चौदा किंवा सोळा तारखेला आमचं एक मोफत अ, सर्व रोग निदान शिबिर पण होणार आहे. त्या शिबिरातही नागरिकांनी भरपूर अ, भरपूर प्रमाणात, जास्तीत जास्त प्रमाणात त्याचा लाभ घ्यावा अशी मी नागरिकांना विनंती करतो. धन्यवाद.
मी माझे नाव फिरोज सय्यद आहे. मी ब्ल्यू क्रॉस कंपनीचा मेडिकल प्रतिनिधी आहे. माझे मित्र मतीन पठाण हे इन्सानियत फाउंडेशन चालवतात. त्यांनी मला इथं ब्लड शुगर चेक करण्यासाठी निमंत्रण केलं होते. आमचे सहकारी अविनाश गिरी आणि आम्ही दोघे इथं फ्रीमध्ये blood sugar check camp camp करतोय. तसेच आम्ही त्यांना फ्रीमध्ये मेडिसिन पण प्रोव्हाइड करतोय. आणि त्यांचं असंच पुढं भविष्यात त्यांचं काय असं फ्री चेकअपचं कॅम्प असेल किंवा सॅम्पलचं पण असेल, काय असेल, त्यांना आम्ही पूर्ण सहकार्य करू. धन्यवाद.
आला हजरत बरेली शरीफ यांच्या एकशे सहाव्या उर्स निमित्त आमची टीम इन्सानियत फाउंडेशन यांच्याकडून मोफत रक्तातील साखर तपासणी शिबिर याचे आयोजन करण्यात आले होते. आज अ, तारकपूर बस स्टँड येथे अ, जास्तीत जास्त प्रवाशांनी याचा लाभ घेतला. भविष्यात अशाच प्रकारचे मोफत शिबिर घेऊन आम्ही लोकांची मदत करू व आमचे फाउंडेशनचे नाव पुढे नेण्याचा नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद.
आज अहमदनगर तारकपूर बसस्टँड येथे इन्सानियत फाउंडेशनच्या थ्रू ब्लड शुगर कॅम्प आयो आयोजित करण्यात आला होता. तरी अहमदनगरचे सर्व प्रवासी, तारकपूर येथील प्रवासी यांनी या योजनेचा फायदा घेतला. तरी हा प्रोग्राम एक डेमो असून येत्या पंधरा तारखेला इन्सानियत फाउंडेशनच्या वतीने मुकुंदनगर येथे भव्य अ, आरोग्य चिकित्सक व तपासणी व मोफत गोळ्या दवाचा हा प्रोग्राम पण आम्ही घेणार आहोत. तरी मुकुंदनगर व अहमदनगर येथील नागरिकांनी या योजनेचा फायदा घ्यावा असं इन्सानियततर्फे इन्सानियत फाउंडेशनच्या तर्फे मी आवाहन करत आहे.